नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
ग्राहकांशी निर्माण केलेला सलोखा, सभासद कर्जदारांचा असलेला दृढ विश्वास, संस्थेच्या संचालक मंडळींच्या योग्य मार्गदर्शन आणि कर्मचारी वर्गाच्या प्रामाणिक आणि तत्पर सेवेमुळे संस्थेने विविध उद्दिष्टे साध्य करत निपाणी चिकोडी तालुक्यात आपल्या 9 शाखांच्या माध्यमातून आपली विनम्र सेवा ग्राहकांपर्यंत पोहोचवून सहकाराचे जाळे घट्ट विणले आहे. यामुळे विविध ठिकाणी मल्लिकार्जुन पतसंस्थेचे नाव आदराने घेतले जाते. संस्थेने केलेल्या प्रगतीच्या जोरावर आणि जिल्ह्यातही विविध भागातील लोकांच्या मागणीनुसार जिल्ह्यातील विविध ठिकाणी वर्षभरात आणखी 5 शाखांचा विस्तार करून मल्लिकार्जुनच्या कार्याचा विस्तार करण्यात येणार असल्याची माहिती मल्लिकार्जुन कोऑपरेटिव्ह सोसायटीचे संस्थापक चेअरमन अण्णासाहेब धोंडीराम इंगळे यांनी दिली. ते संस्थेच्या 22व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलत होते. इंगळे पुढे बोलताना म्हणाले, संस्थेने ग्राहकांच्या गरजा आणि आर्थिक विकासाच्या योजनांना पाठबळ देण्यासाठी विविध स्वरूपाचे कर्ज वितरण केले आहे. तसेच संस्थेच्या वतीने धर्मादाय निधी अंतर्गत कुर्ली येथील हलसिद्धनाथ मंदिर, रुपीनाळ येथील हनुमान मंदिराला प्रत्येकी 10,000 रुपयांचा निधी देण्यात येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी वर्गाला दृष्टिक्षेपात ठेवून आणखी विविध योजना संस्थेच्या माध्यमातून कार्यान्वित करण्याचा मानस आहे. अहवाल वाचन करताना संस्थेचे जनरल मॅनेजर सागर संकपाळ म्हणाले, सभासद ग्राहकांच्या विश्वासाच्या जोरावर संचालक मंडळीच्या योग्य मार्गदर्शनानुसार आणि सेवक वर्गाच्या प्रामाणिक सेवेमुळे संस्था 661 कोटी रुपयांची वार्षिक उलाढाल करणे शक्य झाले आहे. संस्थेत अहवाल साली ठेवीमध्ये झालेली वाढ पाहता संस्थेवरील ग्राहकांची दृढ विश्वासार्हता सिद्ध होते. संस्थेत 3538 सभासद, शेअर भांडवल 45.17 लाख, 7 कोटी 5 लाखावर राखीव निधी, 88 कोटी 64 लाखांच्या ठेवी, 55 कोटी 5 लाखावर कर्ज वितरण, 43 कोटी 36 लाखांवर गुंतवणूक असून अहवाल साली 1 कोटी 15 लाखावर निव्वळ नफा झाला आहे. यावेळी बोलताना साखर तंत्रज्ञान तज्ज्ञ म्हैशाळे म्हणाले, इंगळे यांच्या अथक प्रयत्नातून साकारलेला गूळ प्रकल्प अगदी यशस्वीरित्या सुरू असून यामध्ये केलेले अनेक प्रयोग ते यशस्वी केले आहेत. हेच त्यांच्या व्यवस्थापनाचे यश असल्याचे सांगितले. यावेळी गुरुदत्त शुगरचे संचालक बाळासाहेब पाटील, CB कोरे कारखान्याचे संचालक अण्णासाहेब इंगळे यांनी मनोगत व्यक्त केले. मल्लिकार्जुनची यशस्वी घौडदौड सुरू असताना शेतकऱ्यांच्या मुख्य दृष्टिक्षेपात येऊन त्यांचा विकास साधण्यासाठी विविध योजना राबवण्यात आल्या असून आता शेतकऱ्यांच्या सहभागातून आणखी काही चाचपणी आणि अभ्यासानंतर लवकरच शेतकऱ्यांसाठी बायोगॅस प्रकल्प मलिकवाड परिसरात सुरू करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी इंगळे यांनी दिली. यावेळी व्यासपीठावर ग्रामपंचायत अध्यक्ष अनिता इंगळे, संस्थेचे व्हाईस चेअरमन नागोजी ठोंबरे, माजी तालुका पंचायत सदस्य समीर चाऊस, एकसंबा PKPSचे मारुती माने, जनवाडचे रामा चौगले, ग्रामपंचायत सदस्य संभाजी पाटील, शमा जमादार, अनिता लकोळे, शीतल पाटील, संतोष पाटील, सागर चौगले, बाळासाहेब पाटील, सत्याप्पा खोत, दादासाहेब कोकणे, सुनील कमते यांच्यासह सर्व शाखांचे पदाधिकारी, निपाणी चिकोडी तालुक्यातील विविध भागातून सभासद नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. SB न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
सरकारी चलन 29,994 रुपये, रिकव्हरी खर्च 12,420 रुपये. हा सर्व खर्च वजा जाता निव्वळ नफा 1,15,05,688 रुपये 60 पैसे. अहवाल सालात संस्थेचे वसुलीचे प्रमाण 95% इतके असून यामध्ये संस्थेच्या कर्मचाऱ्यांचा देखील सिंहाचा वाटा आहे. मुक्त अर्थव्यवस्था आणि ग्लोबलायझेशन म्हणजे जागतिकीकरण, त्याचबरोबर रिझर्व्ह बँकेचे सारखे बदलत चाललेले धोरण, रेपो रेट, जागतिक मंदी, डॉलरच्या तुलनेत रुपयाची घसरती किंमत, रोजचे बदलत असलेले इंधन दर, टॅक्स दर यामुळे झपाट्याने वाढत चाललेली महागाई यामुळे सहकारी क्षेत्रात देखील तीव्र अशी स्पर्धा निर्माण झाली आहे. आता तरी सरकारने सहकार क्षेत्रात देखील GST व इन्कम टॅक्स लागू केलेला आहे. तरी सुद्धा अहवाल सालात सर्व खर्च वजा जाता निव्वळ नफा रुपये 1,15,05,688 रुपये 60 पैसे इतका झाला असून हे अतिशय समाधानकारक आहे. यापुढेही कर्जावरील व्याज वेळेत भरून संस्थेच्या नफावाढीस सहकार्य करावे ही सर्व सभासद बंधू भगिनींना विनंती. त्यानंतर ताळेबंद पत्रक.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.